मित्रांनो, आपण कास्ट व्हॅलिडिटीच्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयानं जो एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे त्याची आज चर्चा करणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपल्याला माहीत आहे की जेव्हा एखादं कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते काढलं जातं तर त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती करून घ्यावी लागते. म्हणजे जात प्रमाणपत्र छाननी समिती जी आहे त्या छाननी समितीकडून त्या कास्ट प्रमाणपत्राची जी कायदेशीरता आहे ते आपल्याला तपासून घ्यावी लागते, तरच ते कास्ट सर्टिफिकेट जे आहे म्हणजे जात प्रमाणपत्र जे आहे ते जात प्रमाणपत्र कायदेशीर मानलं जातं. एक अशीच केस होती जी अमरावती जिल्ह्यामधील होती आणि अमरावती जिल्ह्यामधील दोन याचिकाकर्ते होते ज्यांनी माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं होतं आणि जी जात प्रमाणपत्र छाननी समिती आहे अमरावती त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी करण्यास नकार दिलेला होता आणि त्या अनुषंगानं ते रिट पिटिशन दाखल केलेलं होतं, ज्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालय जे आहे त्यांनी जे कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ती नाकारलेली होती, तो त्यांचा निर्णय जो आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र हे कायदेशीर ठरवलेलं आहे. त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर मित्रांनो, जसं की मी आत्ता सांगितलं की ही केस जी आहे ती अमरावती जिल्ह्यातील होती आणि त्यामधील दोन याचिकाकर्ते होते. तर त्यांनी जे आहे त्या दोन याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केलेली होती माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये. तर दक्षता कक्ष जो होता तर त्या दक्षता कक्षाकडं या दोन याचिकाकर्त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळातील त्यांची जे जातीबाबतचे कास्टबाबतची जी सर्व कागदपत्र आहेत तर ती दिलेली होती आणि जो दक्षता कक्ष आहे त्या दक्षता कक्षाने जे आहे ते त्यांचं जे जात प्रमाणपत्र आहे ते कायदेशीर आहे असं मानलेलं होतं. आणि जेव्हा ते जात प्रमाणपत्र हे जात प्रमाणपत्र छाननी समिती, जसं ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, कमिटी असते, तर त्यांच्याकडं गेल्यानंतर त्यांनी जे आहे ते जात प्रमाणपत्र जे आहे त्याची व्हॅलिडिटी करण्यास नकार दिला आणि याबाबत जे आहे ते माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जे काही निष्कर्ष नोंदवलेले आहेत तर ते निष्कर्ष आपण पाहणार आहोत. तर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की मान अनुसूचित जमातीतील दोन याचिकाकर्त्यांचे जे जात दावे होते ते अवैध ठरवलेले होते अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र छाननी समिती अमरावती यांनी. तर तो न्यायनिर्णय अवैध ठरवण्याचा, कास्ट सर्टिफिकेट इलिगल ठरवण्याचा जो आदेश होता समितीचा त्या, तर तो माननीय मुंबई उच्च न्यायालयाने रद्दबातल केलेला आहे. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की स्वातंत्र्यपूर्व काळातील महत्त्वाच्या नोंदीची सत्यता पुष्टी करणारा पूर्वीचा दक्षता अहवाल हा होता. म्हणजे दक्षता जी समिती होती त्यांनी सर्व स्वातंत्र्यपूर्व काळातील सुद्धा जे आहेत ती कागदपत्र पाहिलेली होती आणि ते या निष्कर्षाला आलेले होते की हे जे याचिकाकर्ते आहेत ते याच समाजाचे कास्टचे आहेत आणि त्यांनी त्यांचं कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते कायदेशीर आहे, व्हॅलिड आहे असं त्यांनी ठरवलेलं होतं. अहवाल असूनसुद्धा समितीने कोणतेही औचित्य न नोंदवता फेर तपासणी त्यांनी करावी असं समिती कास्ट व्हॅलिडीटी कमिटीने आदेश दिले आणि त्यांनी कायद्याच्या विरुद्ध कृत्य केलेलं आहे असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. तर जे केसमधील जे महत्त्वाचे मुद्दे होते तर त्या मुद्द्याच्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की माना समुदायाच्या सदस्यांनी ही दाखल केलेली याचिका होती, ज्या याचिकेचे क्रमांक जे आहेत ते 4237 आणि 4240 असे होते. 2022 साल होतं आणि त्याची सुनावणी जी आहे ती माननीय मुंबई उच्च न्यायालयापुढं झालेली होती. आणि जे कास्ट व्हॅलिडीटी कमिटी आहे त्यांनी त्यांची कास्ट व्हॅलिडीटी प्रमाणपत्र करण्यास नकार दिला आणि त्याच्याविरुद्ध ही याचिका दाखल झाल्यानंतर त्याला आव्हान हे माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये देण्यात आलेलं होतं. आणि याचिकाकर्त्यांनी 1932च्या कोतवाली जी आहे कोतवाल पुस्तकातील नोंदीचा आधार घेतलेला होता. 1932च्या म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातले जी नोंदी होत्या त्याचा आधार घेतलेला होता, ज्यामध्ये त्यांचे आजोबा पंजोबा फकीरया हे माना अनुसूचित जमातीचे असल्याचे त्या 1932च्या कोतवाल पुस्तकामध्ये जे आहे ते नोंदवण्यात आलेलं होतं. आणि दक्षता कक्षाने जे आहे ती 2/5/2019 रोजीच्या आपल्या पहिल्या अहवालामध्ये कोतवाल पुस्तकातील सर्व नोंदींची पडताळणी केलेली होती आणि ते खरं खोटं याची सत्यतासुद्धा पडताळलेली होती. आणि ती याचिकाकर्ता जे होते ते दोन, तर त्यांना आदिवासी कास्टचे ते आहेत याबद्दल खरा कागदोपत्री पुरावा आहे म्हणून ते ओळखण्यात आलेलं होतं. ते जे पुस्तक होतं कोतवाल पुस्तक ते, तर त्याला कागदोपत्री पुरावा म्हणून ग्राह्य धरलेलं होतं. संपूर्ण चौकशी केलेली होती, परंतु संपूर्ण चौकशी करून कास्ट व्हॅलिडिटीसाठी जेव्हा ते कास्ट प्रमाणपत्र गेलं त्यावेळी जे व्हॅलिडिटी कमिटी आहे त्यांनी पुन्हा चौकशी करावी असे निर्देश दिले. आणि जो दुसरा जो अहवाल होता 1932ची एक नोंद होती, ती नोंद जी आहे ती रद्द करण्यात आलेली होती. तर या अनुषंगाने जे आहे ते माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जे आहे ते यामध्ये असं म्हटलेलं आहे की एकदा दक्षता कक्षाने त्यांच्या पहिल्या दक्षता अहवालामध्ये कागदपत्राची वैधता मान्य केलेली आहे. म्हणजे जे प्राथमिक चौकशी होती त्याच्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळातील जे आहे ती कागदपत्र, रजिस्टर ते सगळं पाहिलं, ते याच पर्टिक्युलर कास्टचे आहेत याची खात्री झाली. आणि एकदा दक्षता कक्षाने त्यांच्या पहिल्या दक्षता अहवालामध्ये कागदपत्राची वैधता म्हणजे कायदेशीरता मान्य केली की हे प्रकरण पुन्हा दक्षता कक्षाकडे का पाठवण्यात आले याचे कोणतेही कारण जे आहे ते या व्हॅलिडिटी कमिटीने जे आहे जात पडताळणी कमिटीने नोंदवलेलं नाही, असा निष्कर्ष जो आहे तो माननीय मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवलेला आहे. म्हणजे त्यांनी तर पूर्वीच सर्व कागदपत्रांची पडताळणी केलेली आहे. ते या निष्कर्षाला आलेले आहेत की हे कास्ट हे याच कास्टचे आहेत, जे त्या केसमध्ये कास्ट होती ते, आणि त्यामध्ये पुन्हा त्याच कमिटीकडे पाठवण्याचं कोणतंही औचित्य नाही असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि छाननी समितीचा निर्णय हा मनमानी आणि कायद्याच्या विरुद्ध आणि असंबंध विचारावर आधारित असल्याचं आढळून आल्याचे आक्षेप जे आहेत ते माननीय मुंबई उच्च न्यायालयाने घेतलेले आहेत आणि तो कास्ट व्हॅलिडीटी कमिटीचा पुन्हा चौकशीसाठी पाठवण्याचा जो आदेश आहे तो रद्द केलेला आहे. आणि स्वातंत्र्यपूर्व काळातील एक महत्त्वाचा दस्तऐवज जो आहे तो एखाद्या अस्पष्ट आधारावर रद्द करणं आणि त्याचवेळी नंतर जी त्याच्या विसंगत कागदपत्र आहेत त्याच्यावर अवलंबून राहणं ही एक गंभीर अशी चूक आहे असं सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयानं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि या केसचं जे नाव आहे, या रिट पिटिशनमधील पक्षकारांची जी नावं आहेत ते ज्ञानेश्वर विरुद्ध उपाध्यक्ष अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र छाननी समिती आणि इतर. ज्युनियर मित्रांसाठी मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय की ज्ञानेश्वर विरुद्ध उपाध्यक्ष अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र छाननी समिती आणि इतर, 2022चा रिट पिटिशन क्रमांक आहे 4237 आणि 4240 2022 असा हा क्रमांक आहे मित्रांनो. आणि यानंतर जर आपण पाहिलं की हा जो निकाल आहे हा यासाठी खूप महत्त्वाचा आहे की एकदा दक्षता कमिटीने सर्व कागदपत्र पाहिली आणि ते जे याचिकाकर्ते होते ते त्या पर्टिक्युलर कास्टचे आहेत, त्या पर्टिक्युलर जमातीचे आहेत असं मान्य केल्यानंतर पुन्हा कास्ट व्हॅलिडिटीची जे समिती कमिटी होती त्यांनी ती कास्ट व्हॅलिडीटी प्रमाणपत्र जे आहे हे व्हॅलिड करण्यास, कायदेशीर करण्यास हे नकार दिलेला होता आणि परत एकदा फेरचौकशीला पाठवलेलं होतं. याच्याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयानं स्वातंत्र्यपूर्व काळातील पुरावा आहे, त्याच्या नोंदी आहेत, तर त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं म्हणून कास्ट व्हॅलिडीटी कमिटीचा निर्णय जो आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे. तर ज्यांचं कास्ट व्हॅलिडीटी प्रमाणपत्र जे आहे ते व्हॅलिडिटीसाठी अडकलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या त्रुटी ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत, त्यांच्यासाठी मला असं वाटतं की हा न्यायनिर्णय हा खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. बेल आयकॉनचं बटन यासाठी दाबायचं की आम्ही जेव्हा व्हिडिओ पोस्ट करू तेव्हा त्याचे नोटिफिकेशन जे आहेत ते आपल्याला मिळतील, आम्ही व्हिडिओ पोस्ट केला आहे याची माहिती आपल्याला होईल. आणि यूट्यूबने एक हाईप नावाचं एक बटन दिलेलं आहे, तर ह्या हाईप बटनाला सुद्धा आपण जरूर क्लिक करा. हाईप बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे वगैरे द्यावे लागत नाहीत. जसं आपण एखाद्या व्हिडिओला लाईक करतो तसंच ते हाईप नावाचं बटन आहे ते व्हिडिओच्या खाली येतं आणि आपण ते बटन क्लिक केल्यानंतर ही माहिती जी आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.